नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
शिवसेनेचे पदाधिकारी रहिमतपूरचे किरण भोसले यांचा पक्षप्रवेश भाजपमध्ये झाला, उबाठा.
शिवसेना उबाठाची म्हणा.
तर त्याच्यामध्ये ते असे म्हणाले की गेले पंचवीस वर्ष ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी एखाद्या प्रभागात दहा लाखाचा निधी दिला तर दहा वर्ष त्याबाबतच चर्चा केली जाते, याबाबत मी नंतर बोलणार आहे. तर याबाबत तुम्ही काय म्हणा?
आता बालिश माणसांना उत्तर देण्या एवढा मी छोटा नाही, आमचे कार्यकर्ते उत्तर देतील. आणि किरण भोसल्यांची दखल घेण्या एवढा किरण भोसले अजून नगरसेवक झाला नाही. नगरसेवक झाला असता तर मी दखल घेतली असती.
सध्याचा विरोधी पक्ष घराणेशाहीचं.
त्यामध्ये कोण घराणेशाही, सगळी नवीन चेहरे दिलेत. आणि मी तुम्हाला आज ही जाहीरपणे आव्हान करतोय, आमच्या पॅनलच्या प्रत्येक उमेदवार हा त्या ठिकाणी त्या लोकांच्या, त्या प्रभागामधल्या, त्या भावक्यामधल्या, त्या जातीमधल्या, त्या धर्मामधल्या सगळ्या लोकांच्या आम्ही संवाद साधून त्या ठिकाणी उमेदवार दिलेत. एकाही उमेदवाराला त्या ठिकाणी हा माझ्या जवळचा आहे, हा माझ्या लांबचा आहे असं कुठलाही उमेदवार नाही. जर लोकांची इच्छा असेल यांना उमेदवार द्यायची तर का उमेदवार देऊ नये? आता तुम्ही उदाहरण घ्या, तुमच्या वार्डामध्ये जे सावंकी कुटुंब आहे, दुसरी पिढी त्या त्या गावा वार्डात राहते. जेव्हा रहिमतपूर नगरपालिका पाण्याची सोय नव्हती पवार साहेब, त्या काळात पंचवीस वर्ष त्यांनी गावाला त्या एरियाला पाणी पाजले. बघितले तुम्ही ना? तुम्ही पण हांडा भरून नेलेत ना? जोपर्यंत माणसांचं पाणी संपत नव्हतं शेवटपर्यंत माणूस, तोपर्यंत त्यांची मोटर सुरू असायची. पंचवीस पंचवीस हजार रुपये त्यांना महिन्याला बिल येत होतं. आपण एक तांब्या नारळ पाणी दिले तर दुसरं तांब्या देत नाही घरात. लोकांची मागणी होती ती, माझी मागणी नव्हती. आणि त्या ठिकाणी पंचवीस वर्ष सगळ्या सुखादुःखात असते असते. मागचा जो आता उमेदवार आहे तो मागच्या पाच वर्षात उभा राहिला ना, पाच वर्ष परत आला होता आला होता कुठल्या सुखादुःखात? कुणाच्या दुःखात होता, कुणाच्या सुखात होता, कुणाच्या अडचणीत होता का? ते प्रश्न त्याला का विचारत नाही तुम्ही?
ती पत्रकार परिषद घेत नाहीत, त्यांनी घेतली तर विचारणार.
तो माझा दोष आहे का? आणि सगळे उमेदवार आहेत. मी आजही सांगतो छाती ठोकपणे, आमची एकवीस जणांची कमिटी होती त्या होती ना, एकवीस जणांची कमिटी आम्ही त्या दिलीप बाबा वासू काका होते. एकवीस जणांच्या कमिटीमध्ये ज्यांनी ज्यांनी मुलाखत दिल्या त्या प्रत्येक उमेदवाराचं त्या भागात त्या लोकांची चर्चा करून, सुवर्णाबा तुमच्याकडे आलो होतो, संजीव भाऊ तुमच्याकडे आलो होतो, हे उमेदवार आहेत, काय करायचं, प्रत्येकाशी चर्चा करून उमेदवार घेतली. कुठलाही माझ्या जवळचा आहे, माझा गाडीचं दार उघडतोय म्हणून उमेदवारी दिली नाही. उमेदवार लोकांनी निश्चित केलेले आहेत आमच्या.
आणि सगळे वेल क्वालिफाईड आहेत.
बरं का पवार साहेब, घराणेशाही कोणाची आहे बघा. वरती एक उमेदवार, खाली एक उमेदवार, दोन दोन एका घरातली माणसं नवरा बायको उभी राहतील. घराणेशाही कोणाची आहे ते तुम्ही बघा.
त्यांचा प्रश्न आहे शेवटी तो.
आमच्याकडे बरं का सगळे उमेदवार विचार करून सुशिक्षित आणि बऱ्यापैकी नवीन उमेदवार दिले, असं काही नाही. आणि तुम्ही जर म्हणत असाल की लोकांच्यातनं मागणी आल्यानंतर लोकनियुक्त नगराध्यक्ष आणि सर्व उमेदवार ठरले गेलेले आहेत. आम्ही कुणीही कुणालाही फोर्स केला नाही किंवा आम्ही लादलाय उमेदवार असा एकही उमेदवार नाही.
राजू एक मिनिट ऐका, प्रभाग क्रमांक आठ मध्ये एक निर्वाचित उमेदवार आहे आणि माळी समाजाचे कोळी समाजाची संख्या तिथं खूप मोठ्या प्रमाणात आहे. आम्ही तिन्ही घरामध्ये चर्चा केली. मी दिलीपराव कदम साक्षीदार आहेत. तिथल्या वस्तीतली तिथल्या वस्तीतली जे दोनशे मतदार आहेत ते दोनशेच्या दोनशे मतदार इथं आले आणि त्यांनी सांगितलं की आनंदा कोळ्यांच्या मिसेसला उभं करा. समोरच्या पार्टीला त्या वस्तीत उमेदवारी मिळाली नाही आनंदा कोळ्यांची उमेदवारी झाल्यामुळं. मग आम्ही लादली तर लोकांची उमेदवारी स्वीकारली, तुम्ही ठरवा. त्यांनी प्रयत्न केला त्या वस्तीमध्ये दुसरा कोरे उभा करायचा, का त्यांना कोरे मिळाला नाही? आणि त्या लोकांच्या मागणीप्रमाणे उमेदवारी. आता एखादा लोकप्रियता असेल तर त्याला म्हणायचं तुझं पंचवीस वर्ष थांब. शेवटी काम करताना प्रशासनामध्ये नव्या जुन्याचा मेळ घेऊन काम करावं लागते. त्या ठिकाणी वासू काका नसणार आहेत, मी नसणार आहे, आनंदा कोरे नसणार आहेत, जावेद त्यांना दिलीप बाबा नाहीत, मोठी जुनी माणसं नाहीत काय. आता बेदिल दादा सिनियर माणूस आहे, बाजारी सिनियर माणसं आहेत. काही जुन्या माणसाचा नव्या माणसाचा शेवटी प्रशासनामध्ये काम करत असताना सभागृह त्यांना चालवायचं आहे आणि त्या ठिकाणी सभागृह चालवत असताना त्या जुन्या माणसांचा अनुभवाचा फायदा त्या नवीन मुलांना होणार आहे. म्हणून आपण त्या ठिकाणी जुन्या किती जुनी माणसं आहेत, एक दोन टक्के फक्त माणसं जुनी आहेत. पण शेवटी कुठलंही काम करत असताना आपल्याला गावाला न्याय द्यायचा आहे, गावाचा विकास करायचा आहे.
आणि नव्या.
इलेक्शन झालं म्हणजे सगळं झालं नाही. त्या ठिकाणी ते सभागृह.